नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे उमेदवार balwant wankhede आमच्यासोबत आहेत. मी असं ऐकलं की balwant wankhede आणि balwant wankhede असे दोन उमेदवार निवडणुकीमध्ये उभे आहे, तर यातून काही कन्फ्युजन?
नाही नाही आता नाही आहे, पण त्यांनी बदमाशकी केली होती. माझ्याच नावाचा एक माणूस शोधला होता, परंतु आपल्या तो अतिजवळचा होता आणि आपल्या प्रेमापोटी त्यांना ती उमेदवारी मागं घेतली.
हां,
पण त्यांनी त्याला वेगवेगळे आमिष दाखवून खूप मोठे आमिष दाखवले आणि त्याला उभं केलं होतं. कागदपत्रही त्याचे ते योजनेचे ला योजनेचा लाभ देतो म्हणून त्याचे कागदपत्र घेतले आणि त्याला उभं केलं.
मी तुमचा एकंदरीत राजकीय प्रवास पाहिला तर तो अत्यंत वेगळा आहे. म्हणजे तुम्ही सरकारी नोकरीमध्ये होता त्यावेळेला तुमचा ग्रामीण भागाशी संबंध सातत्यानं येतच होता. मग नंतरच्या काळामध्ये तुम्ही ती नोकरी सोडली आणि मग तुम्ही राजकारणात सुरुवात केली तीही मुळापासून. आता दर्यापूर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असताना लोकसभेची उमेदवारी तुम्हाला मिळाली आणि तुम्ही त्याचा सामना करताय. जिल्ह्याचं नेतृत्व करताना तुमचं साधारणतः काय विजन आहे, दृष्टिकोन काय की आपल्याला कोणकोणत्या मुद्द्यांना प्राधान्यक्रम द्यायचा आहे?
नाही, मी एक साधारण कुटुंबातलाच व्यक्ती आहो आणि एक झामाजी वाकपांजर महाविद्यालय, कनिष्ठ महाविद्यालय, किमान कौशल्यावर आधी आधारित, ज्याला एम सी यू सी म्हणतात, त्याच्यावर क्लर्क म्हणून मी रुजू झालो होतो. आणि त्यानंतर जे काही माझे मामा देझा वाकपांजर यांच्याच तालमीत आणि यांच्याच ठिकाणी मी वा वाढलो. त्यामुळे मी सातत्यानं सामाजिक कामात राहिलो. सामाजिक कामात राहत असताना, सार्वजनिक कामात राहत असताना एक ग्रामपंचायतची निवडणूक आली आणि ग्रामपंचायतच्या निवडणुकीत मी लेहगाव ग्रामपंचायत, त्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीत उभा राहिलो आणि ग्रामपंचायतचा सदस्य झालो. त्याच्यानंतर मग दुसरी निवडणूक आली, दुसऱ्या निवडणुकीत मी सरपंच झालो. सरपंच झाल्यानंतर जिल्हा परिषदची निवडणूक आली. जिल्हा परिषदची निवडणूक आली त्यामुळे निवडून आलो तिथं आणि सरपंचपदाचा राजीनामा द्यावा लागला. मग मी दुसऱ्या निवडणुकीत जिल्हा परिषदचा सभापती झालो आणि सभापती होत असतानाच विधानसभेची निवडणूक आली आणि विधानसभेची निवडणूक आल्यामुळे निवडून आल्यामुळे त्यामुळे ते सभापतीपदाचा राजीनामा द्यावा लागला. आता मी माझे अजून सहा सात महिने बाकी आहेत आमदारकीचे. आता आमदार असतानाच मी लोकसभेसाठी उभा राहिलो.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या आर पी आय गटापासून, गवई गटापासून तुम्ही सुरुवात केली साधारणतः आणि मग त्यानंतर मग तुम्ही काँग्रेसमध्ये आला. तर हा प्रवास तुमचा कसा राहिला? कारण आर पी आय ची काही मतं निश्चितपणे अमरावती जिल्ह्यामध्ये रासू गवई यांच्या काळापासून होती, नंतर ती थोडी कमी होत गेली.
नाही, दा <clears throat> दादासाहेबांचा एक फार मोठा एक चाहता वर्ग होता आणि दादासाहेब पूर्ण देशात पार्टी होती ती, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया. मी मी त्यानिमित्तानं बरेच ठिकाणी गेलो अधिवेशनासाठी, पण ते त्यावेळेस ती रिपब्लिकन पार्टी होती. आणि मध्यंतरीच्या काळात नेतृत्व बदललं आणि नेतृत्व बदलल्यानंतर मी काही काँग्रेसमध्ये एकदम आलो नाही. मी त्यांना पहिल्यांदा विचारलं की म्हटलं की तुम्ही मी आमदारकीची निवडणूक लढतो तुमच्याच ए बी फॉर्मवर आणि तुम्ही आता तो विषय इतिहास वेगळा आहे, तसं म्हणजे सार्वजनिक करणं चुकीचं होईल, पण मग मी काँग्रेसची तिकीट घेतली आणि ते तिकीट घेतल्यानंतर मी निवडून आलो एकतीस हजाराच्या फरकानं.
आता बघा की तसं तुमचा आता राजकीय सगळा आपण प्रवास पाहिला, पण आता काँग्रेसमध्ये तुम्हाला उमेदवारी मिळाल्यानंतर तुमच्या समोर महायुती म्हणजे भाजपचे च्या उमेदवार आहेत navneet rana. सो हे आव्हान तुम्हाला वाटतंय का की हे अजिबात आव्हान नाही या लोकसभेच्या निवडणुकीत?
ते आव्हान बिलकुलच नाही, कारण माझी निवडणूक ही एकतर्फी आहे. जनते जनताच माझी निवडणूक लढू राहिली, कारण मी जनतेचा उमेदवार झालो. आता ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे आणि जनशक्ती माझ्या पाठीशी असल्यामुळे ती निवडणूक जनता स्वतःहून लढत आहे.
हां,
प्रत्येकाला वाटते मी बळवंता, मी खासदार, त्यामुळे असा उत्स्फूर्त प्रतिसाद जनतेमधून आहे आणि त्यांचं म्हणजे कुठलंच कोणाचंच आव्हान माझ्यासमोर नाही.
काय महत्त्वाचे मुद्दे या जिल्ह्याचे वाटतायत जे तुम्ही संसदेमध्ये जाऊन सोडू शकाल? थोडा आवाज तुमचा आणखी मोठ्या प्लॅटफॉर्मवरती ऐकायला मिळेल आणि त्या प्रश्नांची सोडवणूक होऊ शकेल. काय विजन आहे तुमचं?
ही खऱ्या अर्थानं तर ते ही जी निवडणूक असते ते देशपातळीवरच्या प्रश्नावर असते. मग महागाई असेल, बेरोजगारी असेल किंवा अन्य काही मुद्दे असतील, त्या मुद्द्यावर संविधान महत्त्वाचं आहे. संविधानसुद्धा वाचवणं आज गरजेचं आहे. त्या मुद्द्यावर ही निवडणूक निवडणूक लढते लढल्या जाते. परंतु स्थानिक मुद्दे तेवढेच महत्त्वाचे असतात, जसं पायाभूत सुविधा असतील किंवा इथला पाणी असेल, वीज असेल किंवा अन्य प्रश्न असतील, हे सगळे प्रश्न इथं आहेत. मेळघाटचे प्रश्न खूप वेगळे आहेत. तिथं आजही ते आदिवासी बांधव त्यांना जायला रस्ता नाही, त्यांच्या गावापर्यंत वीज अजूनपर्यंत पोहोचली नाही, कुपोषण फार मोठ्या प्रमाणावर आहे. असे त्यांचे खूप मोठे अनेक प्रश्न आहेत. इथली बेरोजगारी आहे, एम I D C तशीच ओस पडलेली पडलेली आहे आणि जे काही आपल्या इथला जो तरुण आहे तो तरुण मुंबई पुण्याकडे दहा हजार रुपये महिन्यानं, ती पंधरा हजार रुपये महिन्यानं आता काम करत आहे.
अच्छा, म्हणजे आपण पाहिलं की काँग्रेसच्या जाहीरनाम्यात, भाजपच्या जाहीरनाम्यामध्ये युवा, रोजगार, महिला, तरुण यावर जास्त भर देण्यात आलेला आहे आणि तिथे मोदी सरकारने की काही विषयामध्ये काही विकास केला, प्रगती केली असा त्यांनी दावा करून नवे आश्वासनं सुद्धा दिलेली आहेत.
नाही, त्या त्यां त्यांचा जाहीरनामा म्हणजे पानं बदललेले फक्त. कसं आहे की दहा वर्ष दिली त्यांनी त्यांना लोकांनी दहा वर्ष द दरवर्षीच्या दोन करोड नोकऱ्या हे यु युवकांना देतो म्हटलं होतं.
हां,
काय झालं त्याचं? शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट झालं, दुप्पट करतो म्हटलं, काय झालं उत्पन्न दुप्पट? जे दोन हजार चौदाचे भाव होते शेतीमालाचे, मग त्यावेळेस सोयाबीनला भाव आमच्या चौदाशे रुपये होता, सात हजार रुपये होता, सहा हजार रुपये होता आणि आज चार हजार रुपये आहे. कापसाला आमचा त्यावेळेचा भाव दहा हजार होता, आज सात हजार आहे, सहा हजार आहे. म्हणजे उलट काही केलं नाही आणि पुन्हा त्याच जाहीरनाम्यात गोष्टी नमूद केलेल्या आहेत. काँग्रेसचा जाहीरनामा असा आहे की राहुल गांधी आज लोकांसाठी रस्त्यावर येऊन लढत आहेत. त्यांचं एक व्हिजन आहे. मग इथला बेरोजगार असेल, इथला युवक असेल, युवती असेल, अजून अन्य घटक असेल समाजातला, शेवटच्या घटकापर्यंत काम केल्या गेला पाहिजे. शेवटचा माणूस हा केंद्रबिंदू समजून ते या मुद्द्यावर काम करत आहे. विकासाच्या मुद्द्यावर त्यांनी आज जाहीरनामा तयार केला आहे. आणि तुम्ही जर पाहिलं असेल तर काँग्रेसने यापूर्वीच सगळं हे केलेलं आहे. मग रोजगार हमी योजना कोणाची आहे? अन्न सुरक्षा योजना कोणाची आहे? यांनी काही ठिकाणचे नावं बदलवले आणि नाही नावं बदलून तेच पुन्हा रिपीट करणार केलं आहे.
पण दहा वर्षात मोदी सरकारनं काहीच विकास केला नाही असं तुम्हाला म्हणायचं? अनेक पायाभूत सुविधा काही ठिकाणी झाल्या. नितीन गडकरी त्यांच्याच सरकारमध्ये मंत्री आहेत, रस्ते आणि वाहतूक दळणवळण मंत्री.
हो, नित नितीन गडकरी साहेब आम एक वेगळं ने वेगळं व्यक्तिमत्व आहे, पण त्यांना तरी कुठं चांगले खाते दिले त्यांनी नंतर त्यांच्याकडचे चांगले खाते काढले ना. मग रस्ते आणि वाहतूक मंत्री हे काही गडकरी साहेबासाठी खातं नाही. गडकरी साहेब पंतप्रधानाच्या लाईनीतल्या होते, मग त्यांनी पंत पंतप्रधान केलं का त्यांना? नाही केलं. मग हे अशा खात्यावर त्यांची ब बोळवण केली. विकासाचे मुद्दे हे निरंतर असतात, काही एका दिवसात विकास होते किंवा एका दिवस ते म्हणतात सत्तर वर्षात काय केलं, पण आम्ही तर असं म्हणतो की सत्तर वर्षात त्यांनी आता जे जे विकलं ते ते सत्तर वर्षात काँग्रेसनं केलं म्हणून यांना आज विकायला भेटलं.
अच्छा, अमरावती लोकसभेची निवडणूक लढता लढता महाराष्ट्राच्या अनेक वेगवेगळ्या जागांवर होणाऱ्या लढतीकडे आपलं लक्ष असेल आणि खास करून विदर्भातल्या ज्या जागा महाविकास आघाडीचे उमेदवार लढवत आहेत, तुम्ही कसं पाहता?
विदर्भातल्या आमच्या महाविकास आघाडीच्या सर्वच्या सर्व सर्वच्या सर्व निवडून येतील हा आमचा दावा आहे.
हा दावा त्यांचा पण आहे महायुतीचा.
महायुती दावा करेल ना, दावा कोणी करत असते, पण जनता जनता पाठीशी आमच्या आहे ना. कारण आज त्यांच्या प्रत्येक बाबीसाठी कंटाळली. उज्ज्वला गॅस दिला, आजही त्यांची भरून आणण्याची ताकद नाही लोकांची. आमच्या शेतीमालाला भाव नाही, शेतकऱ्यांचा कपास अजून शेतीसाठी लागणारे जे अवजार आहेत किंवा कीटकनाशक आहे किंवा बी बियाणे आहे त्याचे भाव प्रचंड वाढले आणि आमच्या मालाचे पिकलेल्या मालाचे भाव नाही.
अच्छा,
तुम्ही तर हे म्हणता आम्ही हे जे दोन हजार रुपये देतात ना, आता आमच्या जवळ आमच्या इथं परवाचा माणूस परवा माणूस एक शेतकरी भेटला, त्या दोन हजारासाठी त्यांना ते ऑनलाईन जे काही जे प्रक्रिया असते ना त्याच्यासाठी कितीतरी वेळेस म्हणजे त्याचे त्या दोन हजारासाठी चार हजार रुपये गेले असतील. त्याचं नेटवर्क नव्हतं तर त्याला झाडावर चढवलं, झाडावरून नेटवर्क नेटवर्क घेतलं तरी ते सक्सेस झालं नाही. ही काही योजना आहे का? म्हणजे दोन हजार रुपयासाठी त्याचे चार हजार रुपये खर्च झाले. अनेक लोक आज त्या पी एम किसानपासून वंचित आहे. फक्त आणि फक्त तुम्हाला जर लक्ष तुमच्या लक्षात येत असेल तर जाहिरातबाजी आहे आणि खोटं बोलून रेटं बोलून रेटून बोलून जे काही, आता मी तुम्हाला सांगतो एक साधं उदाहरण, मी एखाद्या तुमच्याविषयी म्हटलं बा नाही तुम्ही लय खराब, म्हणजे एखाद्या तुमच्या सवंगड्याला सांगितलं बा तुम्ही लय खराब आहे, एक वेळ सांगितलं तो दुसऱ्यांदा सांगितलं, तिसऱ्यांदा सांगितलं, तो तुमचा सवंगडी विश्वास ठेवीनच ना तुमच्यावर की तुम्ही खराब आहे म्हणून. हा असा प्रकार आहे की ते खोटं बोलतात आणि वारंवार बोलतात, म्हणून तर त्यांचं म्हणणं आहे ना, खोटं बोला खोटं बोला खोटं बोला वारंवार बोला, ते वारंवार बोलल्यानं खरं लागते.
शेवटच्या टप्प्यात आपली मुलाखत आहे बळवंत भाऊ. एक तीन चार प्रश्न अत्यंत थोडक्यात उत्तर द्या की तुम्ही खासदार झाल्यानंतर तुमचा पहिला मुद्दा कोणता असेल?
या मतदारसंघाची खूप मोठी परंपरा आहे. आदरणीय भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलं. आदरणीय आमचे सुदाम काका देशमुख यांनी या, या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. आमचे आदरणीय दादासाहेब गवई जे की नंतर राज्यपाल आले केरळ बिहार आणि खूप मोठं त्यांचं काम होतं, ते या मतदारसंघाचं त्यांनी प्रतिनिधित्व केलं. प्रतिभाताई पाटलांनी या लोकसभा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. तर ही परंपरा आहे, खूप मोठी परंपरा आहे या मतदारसंघाची आणि या मतदारसंघाची परंपरा असलेला.
खूप धन्यवाद, तुम्ही मॅक्स महाराष्ट्रासाठी वेळ काढला. तुमच्या पदयात्रा सुरू आहे आणि त्यातही या उन्हामुळे प्रचार राबवणं हे अत्यंत जिकिरीचं होऊन बसलं आहे.